शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई मिळण्यास चालू झालेले आहे आणि जर तुम्हाला आणखी नुकसान भरपाई जर मिळालेली नसेल तर त्यासाठी दोन कारणे आहेत आणि याच्यामध्ये पहिलं आहे तुमचं फार्मर I D, त्याच्यानंतर दुसरं आहे बँक seeding. आता हे दोन कारणे तुमचे जर आहेत की नाही आहे हे कसं तपासायचं, किंवा जर या दोन कारणास्तव जर तुम्हाला पैसे आले नसतील तर या ठिकाणी काय करता येतं याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ असल्याकारणाने व्हिडिओला हाईप करायला विसरू नका.
सर्वात प्रथम आपणाला फार्मर I D open करायचे, जे ॲक्टिव्ह आहे की नाही आहे हे तपासण्यासाठी गुगलमध्ये ॲग्रीस्टॅक हे आपणाला सर्च करायचं आहे. यानंतर इथं फार्मर रजिस्ट्री ॲग्रीस्टॅक आहे, त्या पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर इथं सगळी प्रोसेस तुम्ही पाहणार आहात, व्हिडिओ व्यवस्थितपणे पाहून घ्या. स्टेटस चेक करण्यासाठी इथं चेक एनरोलमेंट स्टेटस हा एन I सीच्या खाली ऑप्शन आहे, याच्यावरती आपणाला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर एनरोलमेंट I D असू द्या किंवा तुमचा आधार नंबर असू द्या किंवा फार्मर I D आहे तर ते या ठिकाणी टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण आधार नंबरवरतीच प्रोसीड करणार आहोत. आधार नंबर टाकायचा आहे आणि इथं तुम्ही पाहू शकता की तुमची फार्मर I D तयार आहे. तुमचं फार्मरचं जे काय शेतकरी आहे त्याचं नाव, I D number दिसणार आहे. त्याच्यानंतर अप्रुव्हल स्टेटस आहे तो काय आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे, अप्रुव्हल आहे. तर या ठिकाणी अप्रूव्ड आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. या ठिकाणी जर कोणत्या शेतकऱ्याचा स्टेटस आहे तो जर पेंडिंग असेल किंवा रिजेक्ट असेल तर त्यांनी सी एस सेंटरमध्ये जाऊन भेट द्यायचे. जर तिथं जर तुम्हाला त्याचं सोल्युशन नाही भेटलं तर तहसील ऑफिसला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला सांगायचं आहे की बाबा आमचं स्टेटस आहे तो पेंडिंग आहे किंवा काय जे आहे ते, फक्त ह्याचा जो स्क्रीनशॉट आहे किंवा प्रिंट आहे ते घेऊन जावा आणि त्याच्यानंतर तुम्हाला तिथं ते मॅन्युअली चेक होऊन तुमचं जे काय स्टेटस आहे ते अप्रूव्हल होणार आहे. जर इथं तुमचा स्टेटस आहे तो अप्रूव्ड नसेल तर लक्षात घ्या, नुकसान भरपाई तर सोडा, तुम्हाला कोणत्याही शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही आहे हे लक्षात घ्या. कारण फार्मर I D आहे ती पूर्ण शेतकऱ्यांना, संपूर्ण शेतकऱ्यांना कंपल्सरी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे अप्रुव्हल स्टेटस आहे तो दिसणे गरजेचंच आहे. आता जर अप्रूव्ड असेल आणि काही जणांचं अप्रुव्हल नाही आहे, ती प्रोसेस त्यांनी केली, पण दुसरी एक पद्धत आहे, जी पद्धत जर तुमची बंद असेल तर हे अप्रुव्हल असूनसुद्धा काही उपयोग नाही पडणार. त्यासाठी तुम्हाला बँक seeding करावं लागणार आहे. आता बँक seeding म्हणजेच आधार seeding आहे, ते कसं करायचं त्यासाठी तुम्हाला कोणतं एक ब्राउझर ओपन करायचं आहे. आधार seeding किंवा बँक seeding आहे किंवा आधार डी बी टी, काहीही तुम्ही सर्च करा, एकच प्रोसेस आहे. तर तर U I D A I ही पहिली वेबसाईट येणार आहे. इथं तुम्हाला जायचं आहे. लक्षात घ्या, आधार कार्डची प्रोसेस आहे, नावं वेगवेगळे आहेत, bank seeding, Aadhaar seeding, D B T seeding, एकच प्रोसेस आहे. सो लॉग इनवरती क्लिक करून इथं आधार नंबर टाकायचा आहे, जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा टाकायचा आहे. रजिस्टर्ड मोबाईल नंबरलाच म्हणजे आधार कार्डला लिंक असणाऱ्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाणार आहे. लक्षात घ्या, तोच ओ टी पी इथं व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. ओ टी पी सबमिट करा आणि log in with O T पीवरती click करायचं आहे आणि इथं पुन्हा इथं ओ टी पी जनरेट झालेला आहे, तो ओ टी पी पुन्हा इथं टाकायचा आहे. जर चुकीचा असेल तर पुन्हा टाकायचा आहे, पुन्हा रिसेंड करायचं आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. याच्यानंतर लक्षात घ्या, इथं तुम्हाला खाली यायचं आहे आणि बँक seeding स्टेटस आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. कोणता ऑप्शन आहे, कुठं ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. बँक seeding आहे, आता त्याच्यावरती क्लिक केलं की इथं तुमचं बँकेचं नाव दिसणार आहे, स्टेटस आहे तो ॲक्टिव्ह आहे. जर ॲक्टिव्ह असेल तर इथं तुमचं पैसे खात्यामध्ये येणार आहेत. जर इथं ॲक्टिव्ह नसेल तर हे पैसे तुमचे खात्यामध्ये येणार नाही.